मित्रांनो, आता आपण चाललेलो देवांना घेऊन विधी करायला. इथे अभिषेक वगैरे होईल ब्राह्मणाच्या हस्ते. चला तर जाऊ, तुम्हाला दाखवतो पुढचा मी कार्यक्रम, विधी कशा प्रकारे केली जाते. तर कुठे न जाता मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू राहायचं बघत ब्लॉग. चला.
आता ते चला आपण ते वल्लर तुम्ही चला ते.
अजून त्याची आंघोळ नव्हती आणि मला घर बसवायचं आणि थोडं काम हाणानं जा. ते सांगतो ना मग काहीतरी आपल्या मनाने झालं असं.
एका हे आमचं मंडळ आहे, यांच्या पुढच्या अंगात जर देऊन येत असाल घरचा तर येऊन द्या अंगात.
आपण पुढे म्हणतोय का?
मग सगळी आपली.
यांचे कोणते?
बसा बसा.
ये, आडनाव सांगा. गोपी, गोपी. सर्व गोपीचे. पाच जण या. पाच गोपी परमेश्वर. हात जोडा. मल्हार मार्तंडा देवा, भोपी कुटुंबा देवा, चालले देवा, बंधन कार्यक्रम देवा, मान्य कर देवा, इडा पडा दूर कर देवा, भोपीने देवा केलेला कार्यक्रम तुझ्या दारामध्ये देवा मान्य करून घे देवा. भक्तांनी नवीन देव केला असं यांच्या देवावर वास्तव्य कर देवा, केलेला विधी कार्य देवा मान्य कर देवा. टाका सदानंदाचा.
जय मल्हार.
त्याच्यावर तेल टाकायचं.
बोल भवानी माता की जय.
हरी हर.
म्हणा आता सगळ्यांनी उद्या उद्या म्हणायचं बरं का एका आवाजात. म्हणा अंबाबाईचा बोल भवानी माता की. बघा गोंधळी बा, पहा जरा संख्या भरपूर आहे.
भरपूर आहे.
पण आवाज फारच बारीक आला.
नाही आला.
याला काहीतरी कारण असेल.
त्याला लय मोठं कारण आहे म्हटले.
एक तर म्हणजे पहाटे लवकर इथनं पुढं गडावर गेले.
उठली. गेले.
एवढ्या मोठ्या पायऱ्या चढून देवदर्शन, पूजा, अभिषेक तरी भंडार केला.
केला.
परत गडाला प्रदक्षिणा मारली.
हो.
हळू हळू खाली आले.
खाली आली.
आल्या आल्या गोंधळाला बसले. सकाळ कोणाच्या पोटात मिसळ पाव नाही, वडापाव नाही, पोळी भाजी नाही. त्याच्यामुळं म्हणजे जीव गळून गेलाय. फक्त चहा प्यालाय, पोटात काहीच नाही, त्यामुळे आवाज सुद्धा बारीकच आला.
हो.
पण तुमचं सुद्धा खरे म्हणजे वा पोटामध्ये भर असेल तर आवाज आला.
जोर असतो.
आता सगळं लक्ष हॉटेलमध्ये. कधी काम होतं तरी कधी जात आहे. रोज रोज काय आपल्याला म्हणायचं नाही, कारण आजचा दिवस सोन्याचा झाला.
हो.
साक्षात माझ्या देवाची भेट झाली. मग देवाची भेट करणं सोपं आहे का?
नाही.
आज तुमचा योग आला म्हणून एवढं म्हणजे देवदर्शन देव देव होतं आहे की नाही? त्याला योगच लागतो. कधी बी घराची मोकळं नाही तसं. त्याची इच्छा असेल तरच तो घडतं, आहे की नाही? म्हणून म्हणले कोणतरी बा बघा, तुळजापूरची भवानी कुठे बसली?
डोंगरावर.
मांढरची काळूबाई लोणावळ्याची एकवीर सगळ्या देवाने कुठं अवतार घेतले?
डोंगरावर. डोंगरावर. डोंगरावर.
मग आपला आवाज त्यांच्या कानापर्यंत गेलाच पाहिजे.
गेला पाहिजे.
तेव्हा आपल्या गोंधळाला
अंबाबाई शंकर येऊन भेट देऊन जाईल.
कशी आहे का?
नाही.
जरा मोठीने म्हणा. आता म्हणले नाही तर थोडं मोठी अजून म्हणा, आंबाबाईचा आता कसं जरा निवडणूक असले की वाटलं की नाही एकसारखा आवाज आला. म्हणून काय मानले गोंधळी बा?
हे म्हणले अंबाबाईचे गोंधळ मानले.
असे गोंधळ कुठे कुठे झाले?
माहूरगड, तुळजापूर, कोल्हापूर, वणीचा गड राहिले सुरले गोळ्या भक्ताच्या घरी झाले.
या म्हणले गोळ्या भक्ताने आई जगदंबेला काय मागितले?
देवी धन दे कंठे रात लक्ष्मी दे घरात सुख शांती दे असे म्हणले पात्रामध्ये साताचे गोंधळ घाली.
ऐक नाही? म्हणून म्हणले आतापर्यंत किती देव नमवले?
हा. आपण 33 कोटी.
33 कोटी देव नमवून घाटावरती आणून स्थापन घाटापैकी राहिला या गणरायाचे नाव घेतल्याने काय होतंय?
स्थापन केले. गजानन गणपती. रिद्धीचे कार्य सिद्धीला जातात, आलेले विघ्न दूर होतात.
कांच्या 14 विद्येचा सारथी.
52 मातृका तयाच्या हाती.
बुद्धी देणारा म्हणजे आणि विद्या देणारी
गजानन गणपती. माया शारदा सरस्वती.
असा सुखाचा करता दुःखाच्या हरता
तोच माझ्या विघ्न हरता मोरेश्वर गजानन गणपती.
भक्ताच्या गोंधळासाठी हात जोडा सगळ्यांनी, हात जोडा.
कसे येतात?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
सर्वदा. नमः. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
म्हणून गणराज गणपती भक्ताच्या गोंधळासाठी गजानना रे गजानना, आजीवंदन.
गजानना रे गजानना,
म्हणून हे झाले म्हणले गजानन गणपती.
आधी नमावे शारदा सरस्वती माता भगवती.
होमामध्ये जन्मली होमी देवता.
33 कोटी देवांची मूळ माता.
जमदग्नी ऋषींची भार्या.
हो.
अंबाबाईने म्हणले तुळजापूर सोडलं, माहूरगड सोडलं, कोल्हापूर सोडलं.
कोणी जाईन आपला गड सोडला.
आई जगदंबा 3.5 शक्तीपीठ सोडून
भोळ्या भक्ताच्या गोंधळाला कशी येती?
आणि तुळजापुराला जाते ग बाई, बाई माझं लागना चित्त, बाई माझं लागना
चित्त.
आणि गोंधळ घालीन तिथं देवीचा मी गोंधळ घालीन.
घालीन.
असं आलया माझ्या मनी मला देवीला लावून असं आलया माझ्या मनी मला देवीला लावून. तुला माळा लागले मनी. ओ कसं बोलते मेघानी, तुला माळा लागले मनी. हो जाते ग बाई बाई बाई, ग बाई बाई बाई. नवसाची बांधून घाली माझ्या देवीच्या गोंधळासाठी. नवसाची बांधून घाली माझ्या देवीच्या गोंधळासाठी. तिचा गोंधळी घातील गाणं, अशा प्रकारे म्हणजे तुळजापूरला जाते बाई, माझं लागणार तिथं.
गोंधळ घाली नित्य आईचा गोंधळ घाली.
म्हणून तुळजापूर मावगड सोडून जगदंबा भक्ताच्या गोंधळासाठी आली.
आली.
त्या भक्तांचा कुटुंबाचा गोंधळ भक्ताला म्हणले अंबाबाई पण गोंधळी बा गोंधळ कसा आहे?
शोभिवंत झाला. प्रसन्न झाली. कसा आहे?
घातला तर गोंधळ असतो.
नाही का म्हणजे भक्ताच्या डोक्यावर डोंगरा एवढं बरं.
ऐक ना, आज करू उद्या करू, महिन्यानी, वर्षांनी, 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 10 वर्षांनी करू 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 म्हणता म्हणता माणूस पार पण देवाचं देवीचं देवकार्य लवकर का घडत नाही?
हा. म्हातारा होतो. लवकर घडून येत नाही. एकदा का माणूस प्रपंचरूपी महासागरात पडला होत नाही.
की त्याला देवाची आठवण मग माणसाला का आठवतंय?
घर माझं, दार माझं, शेतीबाडी माझी, बंगला माझा, इस्टेट माझी.
सगळं माझं माझं.
कबाडी होत.
माणसाने जन्माला येताना का आणलं?
नाही.
जाताना काय न्यायचं मग जोपर्यंत माणसाच्या देहामध्ये आत्मा आहे तोपर्यंत माणसाने भजन पूजन कथा कीर्तन जागरण गोंधळ
नाही. हा. पाची बोटाने दान धर्म केला पाहिजे.
मुखाने देवाचा संसार करता करता तरच आपल्या देहाचा नाही आपला देह काय होतंय?
हरिनाम परमार्थ करायला पाहिजे. उद्धार होतो. उधारीवर जातो.
म्हणून आपणच गोंधळ घालतो म्हणून उपकार आहे का?
नाही.
कारण 33 कोटी देवांना हा गोंधळ सतयुगामध्ये 33 कोटी देवांनी 9 दिवस नवरात्राचा जगदंबेचा गोंधळ म्हणून आपल्याला गोंधळ घालावा नाही आपल्याला गोंधळ घालायचं काय कारण आहे का मला?
चुकला नाही. गोंधळ घातला. लागतो. नाही.
आहे की नाही? त्या जोरात उपकार नाही. पुढे द्वापार युगामध्ये धर्मराजा पाचशे पांडवांनी जगदंबेचा गोंधळ या कलियुगामध्ये छत्रपती शिवरायांनी सुद्धा आई जगदंबेचा गोंधळ कुठे केला असेल माहिती का?
केला. गोंधळ केला.
कोणत्या कोणत्या गारावर कोणत्या डोंगरावर नाही केला. तुळजापुराच्या मंदिरात, पुढं तुळजापुरात बुद्ध मंदिरामध्ये जगदंबेचा गोंधळ केला. आई भवानी जगदंबा प्रसन्न झाली, हातामध्ये भवानी तलवार दिली. त्या तलवारीच्या जोरावर त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
शिवराज्य स्थापन
म्हणून आज आपण काय म्हणतो? जय भवानी, जय शिवाजी.
देव शिवाजी.
आणि तसं साधू संतांनी सुद्धा गोंधळ केला.
घेतला.
साधू संत कोणते?
हा.
जगाचे जगद्गुरु यांनी सुद्धा चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये गोंधळ घातला.
तुकोबा राया. घातला.
देहाचा केला, मुखाचे केले, दगडाचे केले.
संबळ. हरिनाम. हा.
त्यांनी गोंधळ कसा घातला?
कसा घातला?
आज आम्ही म्हणले गोंधळी गोंधळी
होईना गोपाळांच्या वेळी.
आमचा म्हणले घालावा गोंधळ,
वाजवा हरिनामाचा संबळ.
दहा मंडळी घाला जीव,
तुमच्या गोंधळाला
काम क्रोध बकरा मारा,
तुझ्या रुक्माईच्या वरा.
आणि जिथे म्हणले इटोबा रावळ.
तिथे म्हणले तुकोबाचा गोंधळ.
आहे का नाही? गावकरा गोंधळ आहे.
जाऊया.
आजकालचा गोंधळ नाही, सतयुगापासून चालत आलेला गोंधळ आहे.
हो.
देवाधिकाला, साधू संतांना हा गोंधळ चुकला तुमच्या आमच्यासारख्या मानवाला चुकल का?
चुकला नाही.
आहे का नाही? कारण देवा पुढे आहे की नाही?
माणूस पाला पाचोळा.
म्हणून जशी आई भवानी जगदंबा आली, तशी म्हणले जिल्हा सातारा, तालुका वाई,
हो. उंच नांदले मांढरची काळूबाई.
भक्तांच्या पाठीमागचा काळ हटवायला
कशी?
काळूबाईला न्यायाला
मुरारी पाठवला.
अगं मुरारी पाठविला, धावजी मुरारी पाठविला.